चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे वसंत पंचमी हे कधी आहे आणि ह्या दिवशी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी करावे आणि कोणत्या गोष्टी करू नये आणि हे अत्यंत महत्त्वाचं शुभ योग आहे आणि आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी ह्या दिवशी विशेष सेवा केली जाते. त्या कोणकोणत्या सेवा आहेत आणि वसंत पंचमी कधी आहे ते सगळं आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. आणि माझा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. हे मुलांसाठी, आपल्या आईसाठी आणि मुलांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. वसंत पंचमी म्हणजे ह्या दिवशी माता सरस्वती मातेची पूजा केली जाते. हिंदू धर्मामधला अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे वसंत पंचमी. हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो हे आपल्या सगळ्याला माहिती आहे. हा सण माघ महिन्यातल्या शुक्ल पक्षातील पंचमीला साजरा केला जातो. हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात मानली जाते. वसंत पंचमीचा सण माता सरस्वतीला समर्पित आहे. ह्या दिवशी माता सरस्वतीची पूजा केली जाते. घरामध्ये आपल्याकडे माता सरस्वतीचं फोटो नसेल तर ह्या दिवशी माता सरस्वतीचं फोटो किंवा मूर्ती आणणे हा शुभ दिवस मानला जातो. वसंत पंचमीच्या दिवशी देवी विद्येची देवी सरस्वतीची यथाशक्ती पंचोपचार पूजा केल्याने बुद्धी आणि ज्ञानाचा आशीर्वाद मिळतो. धर्मशास्त्रानुसार माता सरस्वतीचा जन्म वसंत पंचमीच्या दिवशी झाला होता. वसंत पंचमीच्या दिवशी असे अनेक शुभ योग तयार होत आहेत. ते कोणकोणते शुभ योग आहेत ते आपण जाणून घेऊया. आणि <clears throat> ह्या शुभ योगामध्ये आपण काही उपासना, मंत्रसाधना केल्याने त्याचे अधिक पटाने फळ प्राप्त होते. मग तिथी ह्या कोणकोणत्या पंचांगानुसार कोणकोणत्या तिथी पंचमीच्या दिवशी कोणकोणत्या योग तयार होत आहेत. वसंत पंचमी ही 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:41 सुरू होत आहे आणि 14 फेब्रुवारी दुपारी 12:10 समाप्त होत आहे. तर उदय तिथीनुसार 14 फेब्रुवारी रोजीच वसंत पंचमी सण साजरा केला जाणार आहे. तर यंदा ह्या दिवशी कोणकोणते योग जुळून येतात, हे अतिशुभ योग आहेत. रेवती, अश्विनी नक्षत्र, शुभ योग आणि शुक्लयोग वसंत पंचमीला येत आहेत.
ह्या शुभ योगामध्ये वसंत पंचमीची उपासना, पूजा, जप, तप, ध्यान केल्याने खूप शुभ परिणाम प्राप्त होतात. देवी सरस्वती <clears throat> देशवासियांना आणि आपल्यांना ज्ञान, बुद्धी, सौभाग्य देणारी देवी आहे आणि सगळ्याला ज्ञान बुद्धी प्राप्त होते ह्या तिथीमध्ये, ह्या दिवशी जर आपण देवी सरस्वती मातेची उपासना केल्याने. बघा, ह्या दिवशी कोणकोणत्या गोष्टी आपल्याला करायचे नाहीत आणि कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत ते आपण जाणून घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे आपण ह्या दिवशी वसंत पंचमीच्या दिवशी पितृतर्पण केल्याने पितृदोष नाहीसा होतो आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. वसंत पंचमीच्या दिवशी आंघोळ केल्याशिवाय काही खाऊ नये असे. तसेच या दिवशी ब्रह्मचर्य पाळावे. वसंत पंचमीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घालणे अतिशुभ मानले गेले आहे आणि पिवळ्या कलरची केळी किंवा पिवळ्या कलरची मिठाई दान देणे सुद्धा अतिशुभ मानले गेले आहे. देवी सरस्वती पूजेमध्ये पिवळी फुले, पिवळी मिठाई अर्पण केल्याने त्यांचे खूप छान परिणाम आपल्याला दिसायला भेटतात आणि देवी सरस्वती माता ही लवकर प्रसन्न होणारी देवी आहे. वसंत पंचमी ह्या दिवशी देवीची जेवढी आपण मनाभावाने पूजा करू तेवढी देवी भगवती आपल्याला विद्या प्राप्त करून देते आणि आपल्यावर त्यांचं कृपा आशीर्वाद राहते. वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी डोळे उघडताच प्रथम आपल्या हाताकडे पाहावे आणि हाताचं दर्शन घ्यावं आणि माता सरस्वतीचं स्मरण करून ते आपल्या डोळ्याला स्पर्श करावे. वसंत पंचमीच्या दिवशी कोणालाही शिवीगाळ करू नये, कुणालाही अपशब्द बोलू नये, कुणाचीही निंदाचाडी करू नये. वसंत पंचमीच्या दिवशी मांसाहार किंवा मद्यव्यसन करू नये, हे अति हानिकारक आहे आपल्यासाठी. वसंत पंचमीच्या दिवशी कोणतेही झाडं तोडू नये. असे मानले जाते की ह्या दिवशी आपल्याला खूप ह्या झाडं तोडल्याने त्याचं खूप आपल्याला नकारात्मक परिणामच आपल्यावर घडणार आहे. तरी हे अजिबात हे कामे करायचे नाहीत. आता पहा, आपल्या मुलांसाठी ह्या दिवशी जर आपले मुलं हुशार व्हावं असं वाटत असेल आपल्या आईला, प्रत्येक आईला असं वाटतं की आपलं मुलं हुशार व्हावं, प्रगतिशील व्हावं, त्यांच्या जीवनाची यशाची पायरी चढतच राहावं, असं प्रत्येक आईला वाटत असतं. म्हणून आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आईने आई देवी सरस्वती मातेजवळ विनंती करून ह्या स्तोत्राचं प्रत्येक पंचमीला हा पाठन केले किंवा दररोज आपण आपल्या मुलांसाठी आई भगवतीसमोर सांगून जर आपण ह्या स्तोत्राचं पाठन केले तर आई भगवती कृपा आशीर्वाद तर प्राप्तच होते आणि आपले मुलं यशस्वी होऊन आपले मुलं महान बनतात. तर तो स्तोत्र कोणता आहे आणि ते पंचमीच्या दिवशी पण करायचं आहे आणि लगातार दररोज कोणत्याही वेळेमध्ये आपल्याला या स्तोत्राचं पाठन करायचं आहे. आणि पंचमी जर दररोज झालं नसेल तरीही पण पंचमीच्या दिवशी तर आवर्जून करावा. तो स्तोत्र आहे ललिता सहस्त्रनाम. तो छोटंसं विष्णू सहस्त्रनामसारखाच एक छोटंसं पुस्तक आहे ललिता सहस्त्रनाम. त्यामध्ये आई भगवती जे 1000 नावं त्याच्यामध्ये दिलेले आहेत. जर त्या स्तोत्राचं आपण आपल्या मुलांना प्रगती व्हावं म्हणून त्या स्तोत्राचं पाठन केल्याने मुलांना बुद्धी तर प्राप्तच होते, पण भगवान गणेशसुद्धा प्रसन्न होतात आणि भगवान गणेश आशीर्वाद असं देतो की मग तुम्ही आई भगवती सरस्वती मातेची इतनी सेवा केली, माझ्या आईची इतनी सेवा केली, तर मी तुझ्या मुलाचं मी बुद्धी प्रदान करतो, असं आशीर्वाद भगवान गणेश यांनी देत असते. म्हणून आपण ललिता सहस्त्रनाम आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आवर्जून करावा. ह्या दिवशी आवर्जून हा स्तोत्राचं पाठन करावा. तसेच आपल्या मुलांच्या जिभेवर आई सरस्वतीचं बीज मंत्र ऐम हा शब्द मधाने किंवा दर्भाच्या काडीने मुलांच्या जिभेवर लिहावा. असे केल्याने सुद्धा मुलांची प्रगती होते आणि मुलांच्या जिभेवर माता सरस्वती विराजमान राहते आणि आपले जे मुलं अभ्यास करतात ते सगळंच लक्षात राहतं. ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.